कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. तर कोल्हापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून नांदेडचे नागरी संरक्षण हक्क पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता हे रुजू होणार आहेत. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक म्हणून मे दोन हजार तेवीसमध्ये महेंद्र पंडित हे रुजू झाले होते. दरम्यान आज त्यांची ठाणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. गेल्या दोन वर्षात पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी चांगली कामगिरी बजावली होती. कोल्हापुरातील अवैध व्यवसायांवर कारवाई करत आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. त्याचबरोबर अनेक गुन्ह्यांची उकल करून त्यांनी आपली वेगळीच उणुकी दाखवली होती. गेल्या दोन वर्षात जिल्ह्यात पार पडलेल्या निवडणुका, मोर्चे, आंदोलनं त्यांनी योग्य पद्धतीनं हाताळत कायदा सुव्यवस्था सुरळीत राखली होती. आज कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. तर नांदेडचे नागरी हक्क संरक्षण पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता हे कोल्हापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू होणार आहेत.